ताईंनी कमेंट केली होती की सगळं कसं तुम्हाला रेडीमेड हवं, म्हणूनच मी म्हटलं आज जरा हाताने रांगोळी ट्राय करूयात. आता खरं सांगू का, कोणाला आवडणार नाही हाताने रांगोळी काढायला? सगळ्यांनाच आवडेल. पण आता सध्या वेळेची मर्यादा हे सगळं लक्षात घेऊन आपण या सगळ्या ज्या काही आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहेत त्यांचा वापर करतो. आता या उंबरठा पूजनाच्या व्हिडिओ जशा जशा व्हायरल गेल्या तशा तशा लोकांनी त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार प्रतिक्रिया दिल्या. आता काही लोकांचं म्हणणं आहे की हे हळदीचं लेपन करत बसणं हे वेळखाऊ काम आहे आणि शिवाय हे आपल्या इथे नाही तर कर्नाटक, तामिळनाडू त्या ठिकाणी केलं जातं. मी तर एका व्हिडिओमध्ये एका फेमस ॲस्ट्रॉलॉजरला हे सांगताना ऐकलं की हे सगळं करू नये. का तर आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो, शिवाय तिथे अगरबत्ती, धूप लावतो, त्याच्यामुळे आपला उंबरठा खराब होऊ शकतो आणि उंबरठा खराब झाल्यानंतर त्याचं पावित्र्य टिकून नाही राहत. सोबतच त्यांनी असं म्हटलं आहे की तामिळनाडू आणि कर्नाटकामध्ये लोक घरामध्ये देवांची पूजा करतात, देवपूजेचं पावित्र्य राखलं जातं. आपल्या इथे महाराष्ट्रात असं केलं जातं का? आणि उगाचच तिथल्या रूढी परंपरा इथे कशाला आणायच्या, असे त्यांनी मत त्यांचे व्यक्त केले. मला खरंच खूप आश्चर्य वाटतं की आपण महाराष्ट्रामध्ये दारासमोर रांगोळी नाही काढत का? बरं ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये दारासमोर रांगोळी नसतील काढत, आपण त्यांची कॉपी करत असू आणि इथे दारासमोर रांगोळी काढत असू. पण मला असं वाटतं आपण बाहेरच्या देशातील लोकांचे जसे मॉडर्न कपडे, मॉडर्न विचार आणि इतर गोष्टी कॉपी करतो त्या बरं चालतात आपल्या देशामध्ये, पण आपल्याच देशातील एका दुसऱ्या राज्यातील संस्कृती दुसऱ्या राज्याने जर कॉपी केली, बरं कॉपी म्हणजे काही असं नकारात्मक गोष्ट तर नाही केली ना, काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टच करत आहोत ना, ज्याच्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटतं, करणाऱ्या स्त्रीचं मन रमतं, घरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रसन्न वाटतं, घरामध्ये लक्ष्मी येते, घरातल्या लोकांनाही छान वाटतं. मग याच्यामध्ये वाईट असं काय आहे? म्हणजे असं झालं आहे की एखादी रील व्हायरल गेली की तिच्या खाली निगेटिव्ह कमेंट्स आल्याच पाहिजे आणि तिथे लोकांनी त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार आपले विचित्र मत मांडलेच पाहिजे, मग ते काहीही असू दे. ठीक आहे ना, तुम्ही तुमचं मत मांडा, पण इतक्या विचित्र पद्धतीने कशासाठी? एखादी पॉझिटिव्ह गोष्ट एखादी दुसरी व्यक्ती करत आहे ती थांबवण्यासाठी तुम्ही स्वतः इतके निगेटिव्ह का होत आहात? इतके निगेटिव्ह विचार.